तर बबडू माझा झोपलेला आहे. आई बाबा गेले राऊंड मारायला, म्हणजे भाजीसुद्धा आणायची, भाजी नाही तर मशीन लावलेली आहे, कपडे होतात. हंडा थोडासा भरायचा राहिला, फिल्टर भरलं आहे. गौरांशला जेवण देते. वाजले 7, दिवाबत्ती झाले आणि आत्ता दिलं ना तर 8 8:30 वाजता तो जेवण होईल त्याचं एक भाकरी. आणि गौरांश गेलेला आहे स्कूलमध्ये आणि दोघांची घाई गडबड एवढी होते ना, म्हणजे याची आंघोळ आणि गौरांची, असं खूप घाई घाई होते. हॅलो, तर आता मी घेतलेला आहे कलर मारायला आणि काय माहिती नाही कसा लागेल काय लागेल, तो मारायचं काम मी करत होते. आणि नंतर बघू शकता तुम्ही केवढं छान वाटतं कॅमेऱ्यामध्ये. तुम्हाला आता जेव्हा मी दाखवेल प्रॉपर नंतरवाला तेव्हा दिसेल, नीट दिसतंय की नाही काय माहिती नाही, पण असा समोरासमोर खूप छान दिसत होता. आणि भिंतीवर जे सगळं गौरांशने काढलेलं ते पूर्ण झाकलेलं. आणि 7 वर्षामध्ये, म्हणजे आमच्या लग्नाला 7 वर्ष झाली, लग्नामध्ये कलर मारलेला मला वाटतं याने, तर ते अजूनपर्यंत कलर नव्हता मारला. तर एवढं छान वाटत होतं ना, आता तुम्हाला काय नाही वाटत, पण नंतर मस्त वाटते बघायला, भिंत एवढी प्लेन मस्त वाटते. तर माझा असा विचार होता की जसं तुम्हाला माहिती आहे मला स्वच्छता आवडते आणि चांगलं नवीन म्हणजे चांगलं घर ठेवायला आवडतं, तर त्यासाठी मग ही भिंत अशी थोडी खराब दिसत होती म्हणून मग कलर मारायला घेतला. रूममध्ये मारून राहिलेला हा कलर सफेदवाला, म्हणून यांना बोलले की ऑरेंज कलर आणा, मग मिक्स करून मी मारेल. तर तो आज मुहूर्त निघाला आहे. थोडी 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 साफसफाई करायला घेतलेली, जशी तुम्ही बघितली असाल. परवा दिवशी मी काल कपाट सॉरी रूम साफ केला सगळा, मग त्यानंतर हा आजचा दिवस आला कलर मारायचा, तर ते कलर मारून घेते मी. दुसऱ्यांवर थांबून काही फायदा नाही. आणि हे आणि भाऊ म्हणजे सांगितल्याशिवाय काही नाही करत, त्याच्यामुळं मलाच हे पुढाकार घ्यावा लागला आणि मीच कलर मारून टाकला, कारण मलाच पाहिजे.
आणि केस माझी बघू शकता तुम्ही केवढी छान झालीत. आणि मला त्या तेलाने ना खूप फरक पडला. अक्कलकोटवरून मागवतात हे तेल, त्या तेलाचं नावसुद्धा मनालीच आहे. त्याच्याने खूप म्हणजे खूप फरक पडला मला. जसं की आपल्या केसामध्ये उवा वगैरे असतात ना, त्यासुद्धा निघून जातात आणि लांबसुद्धा झालेत माझे केस, पातळ झालेत डिलिव्हरीनंतर, पण लांबसुद्धा झालेत आणि गळायचे तर कमीच झालेत. तर तुम्ही वापरत असाल तर नक्की वापरा, अक्कलकोटवरून आणतात तेल तो, मला खूप फरक पडला. तर बघू शकता केस माझी आणि वाढली ती तुम्हाला मी नंतर दाखवेलच. आता वेणी घातल्यावर नसेल समजत, पण नंतर सुट्टी असली की समजतं. तर आता हे कसे तरी मारून घेते आता पटापट.
चला, फायनली स्टार्ट केलेला आहे. काय झालं? बाळ लागलं रडायला. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सुरुवात केली आहे, पण असं मला वाटतं की व्हाईट कलरच मारायला पाहिजे होता. याच्यापेक्षा व्हाईट कलर छान दिसतोय. अजून डार्क कलर करते तर बघूया होते का. हां, काय झालं? काय झालं? सुसू केले. हां, चला, याला बदलते, पहिला बदलते. आणि गौरांश गेलेला आहे स्कूलमध्ये आणि दोघांची घाई गडबड एवढी होते ना, म्हणजे याची आंघोळ आणि गौरांची, असं खूप घाई घाई होते. आणि हे रडायला लागलेलं आता, पण एवढी घाई गडबड होते ना आईंची पण माझी पण. किती पण लवकर उठा तरी मी पहिला 10, 10:30 वाजता उठायची. आता थोडे <laughs> म्हणजे जरा कसं जागरण होतं त्याच्यामुळं. बाकी आमच्या घरातल्यांचा काही प्रॉब्लेम नसताना मला आई बोलत नाही, बाबा बोलत, हे तर नाहीच बोलत. तर आता मी जरा लवकर उठायचा ठरवलं, तरी पण मी आज 9:15 वाजता का 9:30 वाजता उठले. पण उठल्यावर घरात सगळे लेटच उठतात, त्याच्यामुळं मी उठले तेव्हा आई गेलेल्या आंघोळीला. मग तिथं टाईम गेला माझा. त्यानंतर मग आंघोळीला गेले. किती पण लवकर उठा आहे तो टायमिंग होतोयच. खूप म्हणजे खूप अशी धावपळ होते ना. आणि त्याच्यात माझं असं झालं ना की मला थकवा यायला लागल्यासारखा, खूप थकवा. आणि त्याच्यात मी असं म्हणजे काय म्हणतात, काय ना काय काय ना काय करतच बसते. आता काल रूम साफ केला, आता ते कलरचं घेतलं आहे, पण मला ते जमतच नाही. माझं असं वाटतं आता तो ऑरेंज कलर मारण्यापेक्षा तोच आता बघू सुकल्यावर कसा दिसतोय. सफेदच मला आवडतो, सफेद केवढा छान दिसतोय बघा, एकदम मस्त डार्क असं दिसतोय मस्तपैकी. तर आता बघू, तो मारला आहे, एवढा काय टाईम लागत नाही, छोट्या छोट्या भिंती आहेत त्याच्यामुळं. पण बघूया आता तो मारला तो सुकल्यावर कसा दिसतोय त्याच्यावर. नाही तर अजून मग मी तो ऑरेंज कलर आहे तो टाकते थोडा, म्हणजे थोडंसं डार्क होईल. बघूया कसं काय. हे ऐकते कसं बोलत बसलं का असं ऐकत बसतो ना रे. आज खूप लेट ब्लॉग स्टार्ट केले. किती वाजले माहिती आहे का? 1 वाजलाय. अर्ध्या अर्ध्या पाऊण तासात जेवढं काय होईल ते मी पटापट करते आणि मग जेवून घेते, कारण थकल्यासारखं होते खूप खूप, म्हणजे खूप थकल्यासारखं होते. तर चला कंटिन्यू राहा आणि बघा व्लॉग आवडलास तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. इकडं
गंध वाटतंय.
छान वाटते आता कलर मारला तर, माहिती आहे का?
नाही, गंध वाटते.
हा, इकडं बघा
इकडे गंध वाटतंय. बघ ना.
आहे की नाही, एवढं छान दिसतं. पहिला असं बघितलं की एकदम वेगळंच वाटायचं, आता मस्त वाटतंय.
बघ ना मम्मा, पिंक वर ब्ल्यू, मग पिंक वर ऑरेंज, मग कोणता कलर झाला?
मला लय मस्त वाटते. टपरा तरी पण म्हणजे जेवढं जेवढं लपेल एवढं झालंय.
बिस्किट कलर झाला. रेड बिस्किट कलर झाला. तुम्ही रेड बिस्किट कलर गेला.
इकडची भिंत झाली, इकडची झाली आणि ही इकडची भिंत झाली, ही ही राहिली थोडी.
रेड बिस्किट कलर.
बघा थोडासा खाली हाय पण तो निघाला नाही कलर म्हणून, नाहीतर मस्त असं जरा काळं काळं झालेलं ते झाकलंय. बघायला केवढं मस्त वाटतंय.
केवढं गंध वाटते तिकडचं, केवढं चांगलं वाटते आणि इकडचं केवढं गंध वाटतंय.
तुला गंधच वाटणार. कुठलं छान वाटतंय?
तिकडचं चांगलं वाटतंय.
एवढी गंदी का वाटतंय तुला? एवढी छान दिसतंय. कलर मारलाय मी ही एरिया.
कारण की नाही का, तुम्ही नाही इथं ना, तुम्ही इथं ना वाईट आहे.
तुझ्या तुम्ही सगळी इथं पेंटिंग केलेलं लपवून टाकले बघ मी. इथं ओलावा मारला, ओलावा मारतंय म्हणून असं वाटतंय हे खाली. एवढं
अरे बघ ना, तिथं निशाण आहे.
ये ना, ये तू केलेलं आहे ते.
हा.
तरी पण केवढं मी हे केलं. डबल हात मारला की अजून मस्त होईल, पण बघू थोडंसं आहे त्याच्यात, यांनी काढून दिलं तर. चला आता भाकरी करते, 5:15 वाजलेत,
तुझं
तयारी झाली, मशीन वगैरे लावायची कपड्यांची. इथंच खेळा काय, नाही तर बाहेर जा मग सिद्धी वगैरे.
नाही, सिद्धीला माल.
ए बघ जा ना, सिद्धी खेळत असेल.
नाही, सिद्धी नाही खेळत.
हा
खोबडी खेळते.
जा जरा, तो तो दादू तर बाहेर जा, आवाज आला पोराचा तुमच्या करतोय. बघू आज गेलो तर आम्ही कुठं जाणार.
कुठे चालले?
तुम्ही काय देताय मला? हा अवतार बघा, मी नांगोळीचे दिसताय.
कोणी केलं?
कसं वाटतंय ना कलर, छान वाटतंय ना?
एक.
जा जा जा, लाईट लावा त्याला बघा. आणि आमचं ना स्टेशनला नारळाचं झाड आहे, तर त्याच्यावरनं नारळ आणलेले आहेत. तर मी पिला, गौरांशने मला आणून दिला एक पहिला. भात केवढा राहिला आहे, भात केवढा राहिला आहे?
हा, जेवलाय कोण? बाबा एकटेच आणि तू. बाबांनी खाल्लंय जरासं, तू खाल्लंय जरा.
भाऊ नाही जेवले.
कोण भाऊ नाही ना, खाऊ नाही जेवलाय. आता काय फक्त चपात्या बनवते ना आणि चवळीची भाजी बनवेन संध्याकाळ.
पटकन मी खोय घेते.
भाऊचा डबा आता भाऊ ते हे नेल सोयाबीन. तुला कसली भाजी बनवायची? दुधी मुगडाळ. मग काय?
काय भाजी काहीच नाही आणली.
का कुठे गेलोय काल आणायला भाजी?
तर बबडू माझा झोपलेला आहे. आई बाबा गेले राऊंड मारायला, म्हणजे भाजीसुद्धा आणायची, भाजी नाही तर मशीन लावलेली आहे, कपडे होतात. हंडा थोडासा भरायचा राहिला, फिल्टर भरलाय. गौरांशला जेवण देते. वाजले 7, दिवाबत्ती झाले. आणि आत्ता दिलं ना तर 8 8:30 वाजता तो जेवण होईल त्याचं एक भाकरी, म्हणून आत्ता देते त्याला पटकन जेवायला. आणि आम्हाला जायचं घड्याला आणायला मला. ए धर, रोल करून देऊ तुला
पर मैं चाहता हूँ कि वो भी दूसरे मॉम डैड की तरह मुझसे प्यार करे और हमेशा साथ रहे।
का तो असा खाशील? सोयाबीन आहे, थोडं थोडं घे ना तर मग तिखट लागेल. हा आणि नारळ दाखवते आमच्या स्टेशनला नारळाचं झाड आहे तिथं, तिथून काढलेत.
सुनो, ये देखना सची होता है कि हमारी
तर जो आलेला काढायला ना त्याला अर्धी आणि आम्हाला अर्धी.
मैंने इसे खोला नहीं अब तक, शायद डैड ने मेरे लिए यहाँ रखा है।
हे बघा ही गोणी भरले आणि ही एवढी.
इतने सारे कैंचियाँ
आणि अजून आम्ही 4-5 नारळाचं पाणी पिलं. मला गौरांशने आणून दिलेलं, बाबांनी फोडून दिलं. तर मी गौरांशने आईनी पिलं वाटतं, बाबांनी पिलं का काय काय माहिती नाही. तर असं प्रेग्नन्सीमध्ये मला इकडचं भेटलंच नाही बिलकुल, म्हणजे जे हे हे नारळ आहेत ते बाहेरचेच आणि बाहेर केवढे महाग आहेत, 70-70 80-80 रुपयाला नारळ आहे. तर आता मी रोज पिणार आणि खूप मस्त प्रेग्नन्सीमध्ये ना खूपच मस्त. आणि म्हणजे कशामुळं <laughs> काय माहिती नाही, मला आश्चर्य जरी आमचं बाळ एवढं म्हणजे गोंडच झालं आहे ना, म्हणजे गोरं असं <laughs> मला आश्चर्य वाटतंय. आणि ते बी असं काय माहिती आहे का, नारळ पाणी पियाची, मलाई खायची त्याच्यातलं, असं मला वाटते. त्याच्यात नाही काय काय माहिती नाही, देवाची काय मर्जी होती. छान झाले आमचं बाळ गोंडस एकदम. पण प्रेग्नेन्सीमध्ये नारळ पाणी पिलंच पाहिजे, खूप मस्त. आणि हे तर एवढं गोड आहे ना, मस्त गोड आहे या झाडाचं पाणी. आणि ते घेऊन आलेत आता किती मला वाटते एक वर्षातनं काढलेत ते नारळ. बाकी असेच कधीपासून मी प्रेग्नेंट होते ना तेव्हा सांगून किंवा हे कोणाला कोणाला बोलून दमले, पण कोणी येत नव्हतं वरती. नारळ एकदम हे वरती तर ते चढायला येत नव्हतं, तर त्याच्यामुळं राहिलेलं. तर ते आताशी काढले. आता एवढेच जो काढणारा आलेला ना त्याला दिलेले, म्हणजे अर्धे, एकतर अर्धे तुम्ही घ्या अर्धे आम्हाला द्या असं असतं, नाहीतर मग पैसे द्यायचे त्याला काढणाऱ्याला. तर मग अर्धे त्याला दिले, अर्धे आम्हाला. तर असं आता मस्त रोज एक एक पियाचा. बाळ पण मस्त झोपला, तर त्याला दिले भाकरी. आता माझं बघू आता काय भाजी येते ती. आणि कलर मारला तर खूप छान दिसतंय. दुपारी एवढं काय वाटत नव्हतं, पण बरं वाटतंय. 7 वर्षानंतर आमच्या लग्नामध्ये कलर मारलेला, त्यानंतर आज मी मारला तो हा कलर. गौरांशने सगळं पेंट करून ठेवलेलं, नावं लिहून त्याची, गौरांश गौरांश गौरांश. तर जरा बरं वाटतंय. आता जरा देवाऱ्याच्या इकडचं सजवायचं जरा विचार आहे, म्हणजे गणपतींपर्यंत बघूया काय भेटलं सजवायचं. मला जास्त बाहेर जायला भेटलं पाहिजे, म्हणजे काय काय आणणार नाही तर गेल्या वर्षी मी ते घंट्या आणलेल्या त्याच लावायचा विचार आहे, म्हणजे अजून आणून बघूया. देवारा आपण जेवढा सुंदर ठेवू ना तेवढा मन प्रसन्न आणि बघताना एकदम खूप छान वाटतं. तर म्हणून मी हा कलर मारला, जरा बरं वाटते बघायलासुद्धा. आता फक्त कलर मारायचा काय बाकी आहे, किचन आणि हे बाबांचं रूम, आई बाबांचं रूम, एवढंच बाकी आहे. चलो कंटिन्यू. आम्हाला घड्याळ आणायला जायचं. मेन गोष्ट म्हणजे घड्याळ माझा ना तो खराब झाला. तर हे बोलतात की आता प्रेग्नन्सीमध्ये तू कुठं जाणार, कुठं घालणार, काय करणार, म्हणून तो घेतलाच नाही. तर आत्ता माझा घ्यायचा विचार आहे रक्षाबंधनच्या अगोदर. तर आता मी तयारी करून ठेवते, येतील थोड्या टायमानंतर, मग जाऊ बाळाला बघूया कसं काय. तो तर झोपला आहे, दूध वगैरे पाजून मग मी जायचा विचार आहे. चला तयारी करून ठेवते, नाही तर ही आल्यावर परत बॉम्ब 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 करते. परत कपडे वगैरे टाकलेले आहेत धुवायला, ते चादरी झाल्यात, ते पहिला सुकायला टाकून घेते आणि मग तयारी करते. तर ना गाड्या जाण्याचा प्लॅन कॅन्सल झाला, कारण लेट झालेलं थोडं, त्याच्यामुळं मी बोललो उद्या जाऊ आपण, म्हणून मग उद्या जाणार. आता मी घेतलं पेर खायला. वाजलेत 11:30.
देसी मुलगा.
गौरव झोपला, छोटा जागा आहे, राऊत जागा.
काय नाव त्याचं?
हा?
त्याचं नाव सांग नीट, नाव त्याचं.
नित्यांश.
बारसं गेलंय, आपण खर्च केलाय बारशाला.
अरे बाबा, नित्यांश जागा आहे आमचा, नित्यांश. तो झोपेल 12, 12 साडेबारापर्यंत झोपला ना म्हणजे बरोबर झोपतो. आता झोपला ना मग परत उठणार. पेर खातो मी, पेर.
अरे मला जायचं कुठं? मी इथे पडून राहिलो गाडी बघायला, त्या गाडी देऊन गेलाय, नीट लावले नाही लावले.
कुठं? आत्ता?
आता नीट लावले का नको बघायला, तो लावून गेलाय, कशी लावले.
किती वाजता दिलं?
आत्ता आला. आता करतो का नाही बाबा.
कशाने गेलं घाटकोपरला?
रिक्षा. बाय रिक्षा.
लागेल. तर चला आजचा व्लॉग हा इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काय झालं तुला? हां.